आकाशवाणी MUMBAI. नम्रता कडू प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाकिस्तानात दहशतवादी लपून राहू शकतील अशी जागा उरली नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. हवाई दल जवानांशी साधला संवाद. नैसर्गिक वाळूचा अतिउपसा रोखण्यासाठी कृत्रिम वाळू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. मुकेश खुल्लर समितीचा अहवाल स्वीकारला. राज्य शिक्षण मंडळाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत चौऱ्याण्णव पूर्णांक दहा शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये एक हजार दोनशे ब्याऐंशी अंकांची घसरण. आयपीएल क्रिकेट सामने येत्या शनिवारपासून पुन्हा सुरू होणार. आणि नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण अंदमान समुद्रात दाखल. दहशतवाद्यांना त्यांच्या घरात घुसून टिपण्याचं सामर्थ्य भारताकडे असून पाकिस्तानात दहशतवादी लपून राहू शकतील अशी जागा आता उरली नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंजाबमध्ये आदमपूर इथं हवाई दलाच्या तळावर ते आज सैनिकांशी संवाद साधत होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये सेनादलांनी बजावलेल्या कामगिरीचा, सैनिकांच्या शौर्य, धैर्य आणि युद्धकौशल्याचा त्यांनी गौरव केला. ऑपरेशन सिंदूरमुळे देशभरात अभिमान आणि एकीची भावना अधिक बळकट झाली, तसंच दहशतवादाला आश्रय देणाऱ्यांना धडा मिळाला असल्याचं ते म्हणाले.
नौ आतंकी ठिकाने बर्बाद हुए हैं। सौ से ज्यादा आतंकियों की मौत हुई। आतंक के आकाओं को अब समझ आ गया है, भारत की ओर नजर उठाने का एक ही अंजाम होगा, तबाही। भारत में निर्दोष लोगों का खून बहाने का एक ही अंजाम होगा, विनाश और महाविनाश।
ऑपरेशन सिंदूरबाबत जनजागृतीच्या उद्देशानं भारतीय जनता पक्षानं आजपासून देशभरात जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेला त्यांनी तिरंगा यात्रा असं नाव दिलं असून पाकिस्तान विरोधात भारतीय लष्करानं केलेल्या यशस्वी कारवायांवर प्रकाश टाकण्यात येणार आहे. राजधानी दिल्लीतल्या कर्तव्यपथावर आज संध्याकाळी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. नैसर्गिक वाळूच्या अतिउपशामुळे निर्माण होणाऱ्या पर्यावरणीय संकटांना आळा बसावा तसंच बांधकाम क्षेत्राला साधन उपलब्ध व्हावं यासाठी राज्यात कृत्रिम वाळूचं उत्पादन आणि वापर धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज MUMBAI त झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वेतनातल्या मात्र त्यानंतर वेतन निश्चिती आणि सुधारित वेतन श्रेणीबाबत काही त्रुटी आढळल्या होत्या. त्यासंदर्भात MUMBAI उच्च न्यायालयाच्या विविध खंडपीठांमध्ये दाखल झालेल्या याचिकांवर न्यायालयानं दिलेल्या निकालानुसार शासनानं मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केली होती. राष्ट्रीय न्यायपूरक शास्त्र विद्यापीठाच्या MAHARASHTRA तल्या उपकेंद्रासाठी नागपूर जिल्ह्यातल्या चिंचोली इथं वीस हेक्टरपेक्षा जास्त जागा द्यायचा निर्णय मंत्रिमंडळानं आज घेतला. तसंच रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरतं पथक योजनेलाही राज्य मंत्रिमंडळानं हिरवा कंदील दाखवला.
MAHARASHTRA राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेतलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता दहावीचा निकाल आज जाहीर झाला. त्यात चौऱ्याण्णव पूर्णांक दहा शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. राज्याच्या नऊ विभागीय मंडळांतून पंधरा लाख सेहेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी नियमित विद्यार्थी बसले होते. त्यापैकी चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस जण उत्तीर्ण झाले आहेत. गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या निकालात एक पूर्णांक एक्याहत्तर शतांश टक्के घसरण झाली आहे. यावर्षीही मुली उत्तीर्ण होण्याचं प्रमाण अधिक असून त्याची टक्केवारी शहाण्णव पूर्णांक चौदा शतांश टक्के इतकी आहे, तर ब्याण्णव पूर्णांक एकतीस शतांश टक्के मुलं उत्तीर्ण झाली आहेत. यंदाही कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के इतका आहे, तर सर्वात कमी निकाल हा नागपूर विभागाचा लागला आहे. विभागनिहाय टक्केवारीमध्ये पुणे विभाग चौऱ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश, नागपूर नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश, छत्रपती संभाजीनगर ब्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश, MUMBAI पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश, कोल्हापूर शहाण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश, अमरावती ब्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव शतांश, नाशिक त्र्याण्णव पूर्णांक चार शतांश, लातूर ब्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर शतांश टक्के इतका निकाल लागला आहे. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या दहावी बारावीच्या परीक्षेचा निकालही जाहीर झाला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज एक हजार दोनशे ब्याऐंशी अंकांची म्हणजेच सुमारे दीड टक्के घसरण नोंदवत एक्क्याऐंशी हजार एकशे अठ्ठेचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी देखील तीनशे सेहेचाळीस अंकांनी घसरून चोवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर अंकांवर बंद झाला. MUMBAI शेअर बाजारात आज दोन हजार पाचशे एकोणसाठ कंपन्यांचे शेअर्स वधारले, एक हजार चारशे दोन कंपन्यांचे शेअर्स घसरले आणि एकशे चाळीस कंपन्यांचे शेअर्स स्थिर राहिले. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयनं आयपीएल स्पर्धेचं सुधारित वेळापत्रक जाहीर केलं आहे. या वेळापत्रकानुसार येत्या शनिवारी म्हणजेच सतरा मे पासून पुन्हा एकदा आयपीएल स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या दिवशी रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स संघांमध्ये बेंगळुरू इथं सामना होईल. तर आठ मे रोजी धरमशाला इथं पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स संघामध्ये अर्ध्यावर सोडलेला सामना आता चोवीस मे रोजी जयपूरला होणार आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर नऊ मे पासून आयपीएलचे उर्वरित सामने स्थगित केले होते. आता पुन्हा एकदा हे सामने खेळले जाणार आहेत.
सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA नं चौऱ्याण्णव पदकांसह पदकतालिकेत अव्वल स्थान कायम ठेवलं आहे. यात छत्तीस सुवर्ण, तीस रौप्य आणि अठ्ठावीस कांस्य पदकांचा समावेश आहे. स्पर्धेच्या सुरुवातीपासूनच MAHARASHTRA पदकतालिकेत पहिल्या क्रमांकावर आहे. या स्पर्धेचा आजचा दहावा दिवस असून आज झालेल्या जिम्नॅस्टिक स्पर्धेत MAHARASHTRA च्या परीना हिने सुवर्णपदक जिंकलं आहे. याच स्पर्धेत MAHARASHTRA च्या देवांगी पवार हिनं कांस्य पदकाची कमाई केली आहे. बॉल जिम्नॅस्टिक स्पर्धेत MAHARASHTRA च्या किमया कारळे हिनं सुवर्णपदक जिंकलं असून परीनाला रौप्य पदक मिळालं आहे. देशाच्या प्रगतीला चालना देण्यासाठी देशातलं ऊर्जा क्षेत्र आधुनिक, आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि भविष्याच्या दृष्टीनं सज्ज असायला हवं, असं मत केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहर लाल यांनी आज मांडलं. पश्चिम प्रभागातल्या राज्यांच्या स्थानिक ऊर्जा परिषदेत ते आज MUMBAI त बोलत होते. अशा स्थानिक परिषदांमुळे त्या त्या ठिकाणच्या समस्या सोडवायला मदत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना आज निवृत्त झाले. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी पदभार स्वीकारला होता. निवृत्तीनंतर आपण कोणतंही लाभाचं पद स्वीकारणार नाही, असं खन्ना यांनी स्पष्ट केलं असून कायद्याच्या क्षेत्रात कार्यरत राहण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या वतीनं दरवर्षी बुद्धपौर्णिमेला चंद्रप्रकाशाच्या लख्ख प्रकाशात प्राणीगणना केली जाते. यामध्ये एका मचाणावर दोन निसर्गप्रेमींना मुक्कामाची संधी दिली जाते. काल या उपक्रमात एकशे पासष्ट पर्यटकांनी एक्क्याऐंशी मचाणीवरून निसर्ग अनुभव घेत प्राणीगणना केली. यावर्षी कोअर झोन वगळता बफर क्षेत्रातल्या चंद्रपूर, मूल मोहर्ली, खडसंगी, पळसगाव आणि शिवणी या सहा परिक्षेत्रातल्या मचाणांवर हा उपक्रम राबवण्यात आला. राज्याच्या विविध भागात आज वळवाच्या पावसानं हजेरी लावली. MUMBAI च्या पूर्व उपनगरात आज सकाळी नऊ वाजल्यापासून अवकाळी पावसाच्या जोरदार सरी पडल्या. भारतीय हवामान विभागानं MUMBAI शहरात आज आणि उद्यासाठी येलो अलर्ट जारी केला असून शहरात वादळी वारे, गडगडाट आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. नाशिक शहर आणि परिसरात सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस झाला. आज दुपारनंतर ढगाळ वातावरण झालं आणि पावसाला सुरुवात झाली. अल्पावधीतच मुसळधार पाऊस झाल्यानं शहरातले अनेक रस्ते बंद झाले असून मोठी झाडं उन्मळून पडली. पुणे शहर आणि परिसरातही मुसळधार पाऊस झाल्याचं वृत्त आहे. हवामान. नैऋत्य मोसमी पावसानं बंगालच्या उपसागरातला दक्षिण भाग व्यापला असून दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटं आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागात तो पोहोचला आहे. पुढच्या तीन ते चार दिवसात मान्सून आणखी पुढे सरकेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. कोकणात उद्या सकाळपर्यंत विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा तसंच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानात दहशतवादी लपून राहू शकतील अशी जागा उरली नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. हवाई दल जवानांशी साधला संवाद. नैसर्गिक वाळूचा अतिउपसा रोखण्यासाठी कृत्रिम वाळू धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. मुकेश खुल्लर समितीचा अहवाल स्वीकारला. राज्य शिक्षण मंडळाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत चौऱ्याण्णव पूर्णांक दहा शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण.
MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये एक हजार दोनशे ब्याऐंशी अंकांची घसरण. आयपीएल क्रिकेट सामने येत्या शनिवारपासून पुन्हा सुरू होणार आणि नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण अंदमान समुद्रात दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक.